अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा, आपण आज बघणार आहोत मित्रांनो. हे बघा, आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल आणि एक लाईक करा. हे बघा मित्रांनो, असे असे पाच लोक जे आहेत मित्रांनो, त्यांच्या घरी कधीही लक्ष्मी जात नाही मित्रांनो. हे बघा, त्यांच्या घरी आर्थिक संकट असतात. ते असे पाच लोक आहेत, ते सतत सतत ते गरिबी काढतात मित्रांनो. सतत त्यांच्या घरात दरिद्रता असते बघा मित्रांनो. ते कधीही लक्ष्मी देवी त्यांच्या घरी कधीही जात नाही मित्रांनो. असे लोक, हे असे पाच लोक कोणते आहे बघा मित्रांनो. ज्या लोकांना, काही लोकांना हे बघा, धनाची देवी माता लक्ष्मीची कृपा लोकांना नेहमी नेहमी पाहिजे असेल तर जीवनामध्ये आनंदित जगा मित्रांनो. अशी माता लक्ष्मी नेहमी रागवते, पण कोणत्या काही सवयी अशा असतात बघा मित्रांनो, त्यामुळे अशा लोकांच्या घरी कधीही देवी लक्ष्मी जात नाही मित्रांनो. बघूया आपण असे कोणते लोक आहे मित्रांनो त्यांच्या घरी लक्ष्मी जात नाही. असे पाच लोक कोणते आहे त्यांच्या घरी कधीही लक्ष्मी जात नाही मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, माता लक्ष्मी धनाची देवी माता लक्ष्मी धनाची देवी माता लक्ष्मी आहे, पण तिला पैशाच्या पैशाचा दुरुपयोग दुरुपयोग आवडत नाही मित्रांनो. माता लक्ष्मीला हे बघा, जुगार आणि सट्टा, जुगार आणि सट्टा खेळणारे लोक माता लक्ष्मीला कधीच आवडत नाही, ती त्यांच्या घरी कधीच जात नाही मित्रांनो. हे बघा, जुगार सट्टा जे लोक खेळतात त्यांच्या घरी माता लक्ष्मी कधीच जात नाही, माता लक्ष्मी त्यांच्या घरी कधीच वास करत नाही मित्रांनो. हे बघा, हे चुकीचे मार्ग आहे पैशांचे, पैसे कमवण्यासाठी हे सट्टा आणि जुगार हा चुकीचा मार्ग आहे मित्रांनो. या अशा लोकांच्या घरी माता लक्ष्मी कधीच वास करत नाही, ती लक्ष्मी कधीच स्थिर अशा लोकांच्या घरी राहत नाही मित्रांनो. हे बघा, तुम्हाला पैसा जर कमवायचा आहे मित्रांनो तर कठोर तुम्ही परिश्रम करा मित्रांनो, कठोर मेहनत करा मित्रांनो. रोज मेहनत तुम्ही करत चला, लक्ष्मी तुमच्या घरी टिकेल मित्रांनो. आणि हे बघा, प्रामी प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे मित्रांनो पैसा कमवायला शिका मित्रांनो. हे असे आपण म्हणतो ना, दोन नंबरचे धंदे करतात बघा, या लोकांच्या घरी कधीही लक्ष्मी टिकत नाही मित्रांनो. जारू दारू, जुगार, सट्टा ह्या लोकांच्या घरी कधीही लक्ष्मी टिकत नाही मित्रांनो. आपण कठोर परिश्रम करा, कठोर मेहनत करा मित्रांनो आणि या पैशामध्ये बरकत असते बघा मित्रांनो. आपण म्हणतो ना, मी मेहनत करून माझ्या मुलांना शिकवतोय, माझ्या मी मुलांना मोठं करतोय बघा मित्रांनो. हे मेहनतीचे जे पैसे असतात या पैशामधून आपल्या मुलांना आपण शिकवलं मित्रांनो. ह्या मुलांना आपण जर शिक्षण दिलं मित्रांनो ह्या पैशाने, तर मुलंही ह्या पैशाने ते म्हणजे कमवतात मित्रांनो. त्या पैशाची त्यांना किंमत असते बघा मित्रांनो आणि ते पुढे चालून ते काहीतरी करून दाखवतात बघा मित्रांनो. दोन नंबरचे धंदे जे असतात मित्रांनो, जुगार, हे दारू, सट्टा मित्रांनो, ह्या अशा पैशामध्ये आपल्याला काहीही होत नाही मित्रांनो. हे बघा, त्यामुळे आपण प्रामाणिक पै प्रामाणिकपणे प पैसे कमवायला शिकवा मित्रांनो आणि कठोर परिश्रम करायचा आहे बघा. आणि त्यातून आपल्याला हे कठोर परिश्रम करून त्यातून हुशारीने पैशाचा वापर करायचा आहे बघा मित्रांनो. खोटे बोलणे आणि फसवणूक करणे. माता लक्ष्मी ही माता लक्ष्मी असत्य आणि प्रामाणिकपणेची देवी आहे मित्रांनो. जर तुम्ही खोटे बोलत असाल आणि पैसा कमवण्यासाठी पैसा कमवण्यासाठी दुसऱ्यांची फसवणूक केली तर मित्रांनो देवी लक्ष्मी तुमच्या दारी कधीच येणार नाही मित्रांनो. आपण जर खोटे बोलून पैशाची पैशांसाठी कोणाची फसवणूक केली मित्रांनो, तर अशा लोकांच्या घरी माता लक्ष्मी कधीच येणार नाही मित्रांनो. अशा लोकांच्या घरी संपत्ती कधीच टिकणार नाही, त्यांच्या घरी कधीच लक्ष्मी स्थिर राहणार नाही म्हणून मित्रांनो. म्हणून गर ते लोक गरीबचे गरीबच राहतात बघा मित्रांनो. आणि म्हणून नेहमी सत्य बोला आणि प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे आयुष्य जगा मित्रांनो. हे असे लोक माता देवी लक्ष्मीला आवडतात. अशा लोकांच्या घरी देवी लक्ष्मी नेहमी वास करत असते बघा मित्रांनो. अळशीपणाची सवय अळशीपणाची सवय आई लक्ष्मी मेहनत आणि मेहनती लोक आई लक्ष्मीला आवडतात बघा. माता लक्ष्मीला मेहनत आणि मेहनत करणारे लोक माता लक्ष्मीला आवडतात मित्रांनो. अशा लोकांच्या घरी ती सतत वास करते बघा मित्रांनो. त्यांना लक्ष्मीची कृपाही असते आणि अशा लोकांच्या घरी लक्ष्मी देवी धन संपत्ती असते बघा मित्रांनो. आणि असे लोक असे लोक हे जे आहे मित्रांनो मेहनत करतात मित्रांनो. अशा लोकांच्या घरी अशा लोकांच्या घरी ती सतत राहते मित्रांनो आणि ते आळशीपणाने मेहनत करत नाही मित्रांनो. अशा लोकांच्या घरी आर्थिक संकट असतात बघा मित्रांनो. यामुळे लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मित्रांनो आळशीपणा सोडा आणि मेहनत करा मित्रांनो. असे लोक देवी लक्ष्मीला आवडताना अशा लोकांच्या घरी देवी लक्ष्मी वास करत असते बघा मित्रांनो. ज्या घरामध्ये आदर नाही आहे मित्रांनो, ज्या घरामध्ये आदर नाही आहे, नकारात्मकता ऊर्जा आहे बघा मित्रांनो. आई लक्ष्मी आदर नाही आहे ना, स नकारात्मकता ऊर्जा त्या घरामध्ये आहे. लका नकारात्मकता ऊर्जाचे वातावरण देवी आई लक्ष्मीला आवडत नाही. अशा लोकांच्या घरी ती नेहमी राहत नाही मित्रांनो. ज्या घरामध्ये सतत भांडणं त्या घरामध्ये मोठ्यांचा आदर होत नाही मित्रांनो, मोठ्या माणसांचा आदर होत नाही, शिवीगाळ केली जाते, अशा घरा अशा लोकांच्या घरात देवी लक्ष्मी राहत नाही मित्रांनो. ज्या घरामध्ये मतभेद चालतात हमेशा आणि मोठ्यांचा आदर होत नाही अशा घरामध्ये देवी लक्ष्मी राहत नाही मित्रांनो. अशा ले लोकांवर देवी लक्ष्मी कोपते, म्हणून कुटुंबातील सदस्यांवर नेहमी प्रेमाने वागा मित्रांनो, मोठ्यांचा आदर करा. अशा लोकांच्या घरी नेहमी लक्ष्मी वास करते बघा. आणि हे बघा, गोंधळ आणि गोगाट. माता लक्ष्मीला स्वच्छ घर आवडते. ज्या घरामध्ये ज्या घरातील लोक घरात नेहमी घाण, धूळ आणि गोंधळ असतात अशा अशा लोकांच्या घरात लक्ष्मी माता राहत नाही मित्रांनो. अशा लोकांना लक्ष्मीला असे लोक आवडत नाही मित्रांनो. हे बघा, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला घर नियमितपणे स्वच्छ करा आणि सहकाय आणि नेहमी स्वच्छ करा मित्रांनो आणि व्यव घरातील सामान व्यवस्थित ठेवा मित्रांनो. अशा घरांच्या अशा लोकांच्या घरी माता लक्ष्मी वास करते, ती हमेशा अशा लोकांच्या घरी जात असते बघा मित्रांनो. म्हणून आपल्याला पैसा जर पाहिजे मित्रांनो तर आपण आपण प्रामाणिकपणे वा वागा मित्रांनो. आपण आळशीपणा सोडून द्या, आपण घर एकदम क्लीन एकदम स्वच्छ ठेवा मित्रांनो आणि आपण खोटे बोलणे सोडायचे आहे मित्रांनो. आपण प्रामाणिकपणे वागा मित्रांनो आपल्या घरी आणि प्रामाणिकपणे आपण कठोर परिश्रम करा, मेहनत करा मित्रांनो. देवी लक्ष्मी आपल्या घरी कधीच कधीच आपलं घर सोडून जाणार नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्याला कष्टाचे दिवससुद्धा आपल्याला काढावे लागणार नाही, आपल्याला आर्थिक संकटसुद्धा येणार नाही मित्रांनो. त्यामुळे ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.